अग सखे बाई, गुरु वाचून दैवत नाही. अग सखे बाई, गुरु वाचून दैवत नाही. गुरु आला इशीपशी, माझ्या चुकल्या त्या बावन म्हशी. गुरु आला इशीपशी, माझ्या चुकल्या त्या बावन म्हशी. अग सखे बाई, गुरु वाचून दैवत नाही. अग सखे बाई, गुरु वाचून दैवत नाही. गुरु आला माझ्या घरा, माझा चुकला बैल मोरा. गुरु आला माझ्या घरा, माझा चुकला बैल मोरा. अग सखे बाई, गुरु वाचून दैवत नाही. अग सखे बाई, गुरु वाचून दैवत नाही. गुरु म्या केला, गुरु म्या केला, बंदा रुपया दिला. गुरु म्या केला, गुरु म्या केला, बंदा रुपया दिला. गुरुनी मंत्र फुकिला कानी, माझ्या पेवात शिरलं ग पाणी. गुरुनी मंत्र फुकिला कानी, माझ्या पेवात शिरलं ग पाणी. अग सखे बाई, गुरु वाचून दैवत नाही. अग सखे बाई, गुरु वाचून दैवत नाही. एका जनार्दनी भला, एका जनार्दनी भला, माझा चुकविला चौऱ्याऐंशी फेरा. एका जनार्दनी भला, एका जनार्दनी भला, माझा चुकविला चौऱ्याऐंशी फेरा. अग सखे बाई, गुरु वाचून दैवत नाही. अग सखे बाई, गुरु वाचून दैवत नाही. अग सखे बाई, गुरु वाचून दैवत नाही.